आमच्यासोबत बोलायला. हा, राम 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 बोलते. राम तर मारते मोबाईलला ना, मारायलाच पाहते राम तर. या लवकर लवकर लाईव्ह. आमची आरोही राम बोलते. हो, खूपच ऊन आहे इकडे. सकाळ तसं नाही बोलायचं, चांगलं बोलायचं.
टेंगे म्हणलो टेंगे.
खूपच जास्तच गाणं चालवून राहिलं नाही, मोबाईल मध्ये बघत जाते आणि म्हणत जाते. हा नाही इथं लागलं तर. हा, आता तू स्वतःच्या गलतीने पडली आणि तिचे पप्पा मलाच म्हणत होते लक्ष नाही करत म्हणून. हा? किती लक्ष करायचं तुला? हं? आपल्या बहिणीच्या वाट्या जाते. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
राम पाडला मले. रामच पाडला.
रामने नाही पाडला, तू रामले हलवायला जात होती पाळणा, तर तू पडली, तुझा हात घसरला तर. हा, मी तर काम करत होती.
नाही.
खूपच ऊन आहे. सकाळला कसं आबाड आबाड होतं ना, आता खूपच ऊन आहे, खूप गरमी होऊन राहिली. हा का पाहिजे हे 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 घेशील नाही. या पटपट या लाईव्ह मध्ये आमच्या. कसं तोंडात बोट नाही टाकू ना म्हणला. असं कपडे पण नाही बदलवता येत होते, तर मोठ्या मुश्किलनं कपडे बदलवून दिली इथे. हा, अरे चांगले राहा ना गुड्डन. गुड्डन आरोही दोन दोन नाव आहेत ना आरोहीची, कन्फ्युज होऊन जाते का म्हणावा. जास्त गुड्डनच नाव म्हणतात तिला.
मला गुड्डन म्हणते.
हो.
आरोही नाही म्हणत. गुड्डन.
या पटपट या लाईव्ह मध्ये.
हे फुटला.
झोप नाही लागत आहे दोघांना पण, झोप नाही लागत, झोपले पण नाही.
मम्मी, हे फुटला. हे फुटला.
कसे आहे तुम्ही? सर्वांचं जेवण झाला का? या लवकर लाईव्ह मध्ये. तसं तोंडात बोट नाही टाकू.
एक आंबा खाता.
एक आंबा खात आहे मी. झाला ना, हातात लागला आरोहीच्या तर. आता आरोहीची शाळा बंद, अंगणवाडी बंद, हो ना? झालंच ना आता. ब्रश पण नाही करतायत, उजव्या हाताला झालाय तिच्या. का? हा घरी मी. हा राम बोलते का लाईव्ह मध्ये? राम बोलते का? तसं तोंडात बोट नाही टाकायचं कुठं. बोल.
नाही.
लाईन या नाही, लाईव्ह म्हण बरं. लाईव्ह मध्ये या आमच्या सोबत बोलण्यासाठी.
नाही. आमच्या सोबत नाही
बोलण्यासाठी.
बोलण्यासाठी.
हो. फॅन बंद करून दिली कारण की फॅन सुरू.
आंबा आंबा खाता मी.
आंबा नाही ते बोट आहे. एवढी गरमी होती रूममध्ये आणि फॅन सुरू केला तर फॅनचा आवाज जास्त येतो, तर म्हणून मी फॅन बंद करून ठेवली. आणि कूलरची आवाज जास्त येतात, कूलर पण बंदच ठेवते.
मी डान्स आता. सकाळी डान्स आता जॉईन करायले चौकात.
हो का रियाज दादा?
हो.
या लवकर लाईव्ह मध्ये या पटणार आहे. आणि जे लाईव्ह मध्ये आले असेल ते कमेंट करा की.
कोणची लाई?
लाईव्ह.
कोणची लाई?
हा. मस्त वारा येऊन राहिले छान. बापू पाडून देशील मोबाईल. बापू लाव रा. तुला बोलायचं आहे, तुला बोलायचं आहे. हा बोल. हा हाय करून दे. हाय हाय हाय. या लवकर लवकर पटपट या आमच्या लाईव्ह मध्ये. आमच्या रामसोबत बोलायला. आमचा राम बोलणार आहे. राम आलेला आहे है ना. झोपत नाही, बिलकुल नाही झोपत, बिलकुल झोप नाही लागत आहे.
मी झोपली.
तू पण नाही झोपली ना? उशिरा उठली, रात्रभर झोपू नाही दिला. हा दुखत असेल तर झोपूच नाही दिला. लवकर या लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा नक्की.
हात म्हणजे हात म्हणजे.
मांजरा.
हो, शाळेत मंग होती.
हो का? ओळी गरम.
फाडला.
जेवण पण नाही केली कुठं तुला? जास्त जेवणच नाही.
करतो.
थांब आता थोडी 2 मिनिटं, 2-3 मिनिटं. मी म्हणली म्हणून जेवतो, जेवण करतो म्हणताय का? अ नाही, तसं नाही. तू गुड गर्ल आहे ना? तर मग छान राहायचं गुड गर्ल आणि या लवकर लाईव्ह मध्ये. हम्म. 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 पण जसं केलं तसं करते. ये राम, ये ये. हा तो राम पण हा.
पप्पी खा ना.
<laughs>
आ आ आ आ
जे आलं असेल लाईव्ह मध्ये ते लाईक करा. अंगणवाडीचा मेसेज आला. हे अंगणवाडी म्हणजे कसं ग्रुपचं आहे, तर कसं आपल्याला सर जे प्रश्न विचारते आपल्याला उत्तर द्यायला लागते त्या अंगणवाडीच्या प्रश्न याच्यामध्ये ग्रुप. मला मारते, मला मारला.
कोणता कलरचे बे?
कोणता? हा हिरवा कलर आहे हा. हो.
हा कोणता कलर आहे?
6 मिनिटं होत आहेत, लवकर या लाईव्ह मध्ये.
हा कोणता कलर आहे?
इथे हळद ठेवली आहे. पिवळा कलर आहे, हिरवा कलर आहे. सर्व डबे फेकफाक करून ठेवता तुम्ही.